नमस्कार आपण पाहत आहात गांधी जयंतीनिमित्त मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गोवेकरांना धार्मिक तेढ निर्माण न करण्याचं आवाहन केलंय त्यांनी एकतेचा आणि शांततेचा संदेश देत गांधीजींच्या तत्वांवर आधारित सामाजिक आणि समरसतेच्या महत्वावर प्रकाश टाकला आपल्याला एकत्र राहून समाजाची प्रगती साधावी लागेल आणि सर्व धर्मांना समान आदर द्यावा लागेल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले गांधीजीचे स्वप्न साकार कर विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेव्हन हे स्वप्न साकार करपाक प्रत्येकाची जबाबदारी असा की प्रत्येकान या स्वप्नात वाटेकारी जबाबदारी पळयता स्वातंत्र्य तर त्यांना झाले बट स्वच्छता न जाता ती आणि अस्वच्छता वाढत गेली आणि जस जसो देश फुडे वता म्हणजे आम्ही आज अमृत काळात पावले आणि या अमृत काळात आम्ही जर पळयता असत जर ह्या स्वच्छतेचे चढ भर दिवप हे जर हे मानाधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह्यांच्यानी ठरले म्हणून लहान भुरग्यापासून वडापर्यंत स्वच्छता हेच मिशन हातात घेऊन त्याच्याने पुराय देश वेगवेगळ्या पद्धतीत स्वच्छ करता असताना आम्ही पळयता आणि आम्हाला सगळ्या दिसून येतात या राष्ट्र निर्माणाच्या कार्यात माननीय बापूजीत त्यांना अंतोदय हे तत्व त्यांच्यानी पालन केले समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत सगळं गजाली पावपाक जाय होच त्यांचा धास आशिल् फक्त स्वतंत्र मेळ म्हणून ना बट त्या स्वतंत्र्याची फळां ही सगळ्या धर्मापर्यंत जातीपर्यंत आणि अंतोदय तत्वांचे पावप ही मोख आशिल्ली पण आम्ही पळयता की त्याच्या उपरात कितलीशीच वर्सां खऱ्या अर्थात स्वातंत्र्याची फळं सगळ्यापर्यंत पावली ना खऱ्या ज्या अर्थी आम्ही जे प्रत्येकाक म्हणजे घर जसं नळ जाय उदक्र रस्तो जो विमा ह्यो सगळ्यो गजाली मेळपाक आज पंच्याहत्तर वर्षा लागली आणि आज सांगता असताना की खूप खोस भोगता आताचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी प्रत्येका पर्यंत ही गजल खातीर सातत्यान आत्मनिर्भर भारत ही संकल्पना कडेन मांडता असताना प्रत्येकापर्यंत घर मिळचे प्रत्येकापर्यंत प्रत्येक गावापर्यंत मिळतो उदक उदके लाईट मेळची विमा मेळचो आणि दिव्यांगापर्यंत त्यांचं योजने मेळच ह्याच्या खातीर सातत्यात ते ववरुरल्या आणि इके हे सगळे फुडे आमी गोयात हो आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोय या मिशनांत मोठ्या प्रमाणात फुडे व्हरपाक लागले फुडे व्हरता आणि हंड्रेड लोकां पर्यंत तोच लागलेलो असा गांधीजींचे दुसरे मिशन आशिल्लें की खादी वापरात की तांच्यांनी स्वतः जर पळयत जाल्यार फॉरेन कपड्यांचा त्याग केलो आणि फक्त खादीचो खादीचेच कपडे ते वापरपाक लागले खादीचे चरक्याचेर तांच्यांनी ही वस्त्र करपाक केली आज परत एकदा खादी करपाचो म्हणजे आय सी बोर्डाच्या मार्फत हे काम मोठ्या प्रमाणात सुरुवात केलं सा वकल फॉर लोकल या मिशनाच्या अंतर्गत आम्ही सगळ्यांनी म्हणजे लोकल वापरप सुरू करपाक जाय आम्ही सगळ्यांनी या निमित्तात खादी घेव वही सगळ्या जणांना हेतून प्रेरणा मेळटली आणि परत एकदा वोकल फॉर लोकल ह्या मंत्राक सगळे जाण खूप मोठ्या प्रमाणात वाटेकारी जातले आम्ही सातत्यात लागता त्यो सगळ्यो गजाली म्हणजे ह्यो मेक इन इंडिया मेड इन इंडिया हजेर जर भर दीत जाल्यार खूप मोठ्या प्रमाणात आमच्या देशाची इकॉनॉमी ही आनिक खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकता हे सगळे करता असताना माननीय गांधीजी आणि शास्त्रीजीत पळलेले स्वप्न म्हणजे मेक इन इंडिया असतं डिजिटल इंडिया असतले स्टार्टअप इंडिया असतले क्लीन इंडिया असतले फिट इंडिया असतले या सगळ्याचे भर आताचे प्रधानमंत्री हांनी स्वच्छतेच्या बरोबरच दिल्या आणि हे स्वच्छतेच्या बरोबर हे सगळे पुढे वरता असताना आम्ही सगळे जण पळयता भ्रष्टाचार नष्ट करप आणि सरकारी योजना लोकांपर्यंत पावप हो ध्यास आम्ही घेतलेला असा आणि सातत्यात तोय लोकांपर्यंत पवोपचं आमचा सदोदित उपक्रम असतो गांधीजीक सगळ्यात मोठ्या प्रमाणात आम्ही जर पळता असत भुरग्यांचो मोग आशिलो आणि भुरग्यांचो फुडार जाचं आणि भुरग्यांच्या फुडारा खातिरच मला दिसतं सरकारांनी लक्ष वेधून धरचे आणि आम्ही पळताले की वेळार बेजीक शिक्षणाची गरज आशिली जेका आम्ही म्हणतात की प्राथमिक असतले माध्यमिक असतले हे शिक्षण लोकांपर्यंत खातीर सातत्यात त्यांच्यानी प्रयत्न केलो बट आज आम्ही जे का म्हणतात की स्किल्ड एड्युकेशन या सगळ्या पर्यंत पावपाक जाय ताज्या खातीर स्किलिंग रिस्किलिंग आणि अपस्किलिंग हा भर आसतना प्रत्येक भुरगो हो प्रत्येक तरणाटो प्रत्येक युवा आणि युवती ही स्किल्ड तांच्या हाताक काम मेळचें म्हणून आताच्या सरकारान ताजेर मोठा भर घेतला वेगवेगळ्या स्किल एड्युकेशन आणि स्किल मिनिस्ट्रीच्या माध्यमांतल्यान हे शिक्षण त्यांच्याकडे पावयता हेंय स्वप्न महात्मा गांधीजीचे जो जोपर्यंत आम्ही म्हणटा तसे ह्या हाताक जर काम मेळ्ळें ना जाल्यार हे हात हे वेगळ्या कामाक वापरले वतले सत्य आणि अहिंसेच्या बरोबर शिक्षण हे तितकेच महत्त्वचे असले महात्मा गांधीजी की स्वयत्तते बरोबर सेल्फ हेल्प ग्रुप हांचे भर असताना गावात असलेल्या महिला आम्ही काम दिवप हे तितकेच गरजेचे आशिले आत्मनिर्भर करप त्यांना स्वयंपूर्ण करप ही संकल्पना त्यांना त्यांच्यानी मांडलेली आणि आज म्हणजे सत्तर वर्षाच्या कालांतरांच्या उपरांत सुद्धा आम्ही पळतात तसे स्वयंसहाय्य गट केंद्रीत करून विकास साध्य करप गावागावातल्या हे काम आज आमक सगळ्या जणांना दिसून येत आणि हे सगळे करता असताना खूप खोस भोगता की के केंद्र सरकाराची प्रत्येक येवजण माननीय महात्मा गांधीजीच्या स्वप्नातल्या सगळ्यांच्या मुखार गेली की आज आम्ही त्याच पद्धतीत ती फुडे व्हरता महात्मा गांधीजीच्या आईच्या ह्या जयंतीच्या जयंती हंगासर मनयता असताना आमकां खूप खोस भोगता की दर वर्सा या परिसरातले लहान लहान भुरगे या कार्यक्रमांक सदोदित हजर रावता आपली स्ट्रीट प्ले असले ते हंगास प्ले करता आणि त्या निमित्तात स्वच्छता असतली सत्यता असतली की लोकांच्या मुखार दौरपासून सातत्यात त्यांचा प्रयत्न असता ह्या आयच्या परत एकदा परबी भेटयता असताना हा एकच सांगतल की महात्मा गांधीजीचे स्वप्न साकार करपा खातीर आमकां विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन हे स्वप्न साकार करपाक प्रत्येकाची जबाबदारी असा की प्रत्येकान या स्वप्नात वाटेकारी जावप जावं ते भुरगे जावं ते तरणाटे जणटे किंवा ते आमच्या हेर सेक्टरातले प्रत्येक व्यक्ती हांच्यांनी या विकसित भारताचे स्वप्न साकार करपा खातीर आणि विकसित गोवा ट्वेंटी फोर्टी सेवन हे साकार करपा खातीर सातत्यात आपले कॉन्ट्रिब्युशन दिवचे महात्मा गांधीजीचे स्वप्न सत्यात दवरपा खातीर आम्ही हो देश महासत्ता जावप गरजेचे असा आणि खऱ्या अर्थात म्हणजे सगळ्या सेक्टरात महासत्ता जर जातले असत जाल्यार त्या वाटेत अमका आज आम्ही वता आणि खऱ्या अर्थात आमकां आज सत्य आणि अहिंसेच्या मार्गात गेल्या उपरांतूच हे शक्य जाता हे पुराय जगार आज दिसून आयिल्लें आसा हा परत एकदा आज गांधी जयंती आणि शास्त्री जयंती हा सगळ्यांक परबी आनी आणि माझी उतरां सोंपयतां देव बरें करू